हा हॅलो नमस्कार, Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज घटमाळ आहे दुसरी आणि त्याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. खंडोबा षडरात्र उत्सवाचा आजचा दिवस आहे दुसरा आणि आजची घटाची माळ आहे तुळशीच्या पानांची. आज आपण जाणून घेणार आहोत खंडोबा षडरात्र उत्सवाचे आध्यात्मिक महत्त्व. जेव्हा मार्गशीर्ष महिना सुरू होतो त्यावेळेला आपल्या उत्सवाची लगबगही सुरू होते. या सहा रात्री म्हणजे खंडोबा महाराजांची पूजा, कथा, भजन, त्यासोबतच मल्हारी सप्तशती या पवित्र ग्रंथाचे वाचन या काळामध्ये आपण करतो. या रात्रींना षडरात्र म्हटले जाते, कारण देव आणि भक्त यांच्यातील नातं अधिक दृढ होत आहे. खंडोबा महाराजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण या सहा दिवसांमध्ये त्यांची मनोभावे सेवा केली, पूजापाठ केले तर आपल्या जीवनातील संकटे, अडथळे, अडीअडचणी दूर होतात व स्कंदपुराणात देखील याचे वर्णन आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारा खंडोबाचा षडरात्र उत्सव अत्यंत पवित्र मानला जातो. सहा दिवस चालणारा हा उत्सव भक्ती, शौर्य आणि दिव्य ऊर्जा यांचा अनोखा संगम आहे. षडरात्र उत्सवाच्या काळात आपण खंडोबाला हळद म्हणजेच भंडारा, गुळ खोबरं, भाजी भाकरी याचा नैवेद्य आपण दाखवतो. तसंच घोड्याची पूजा करणे आणि दिवे लावण्याची देखील परंपरा पाळली जाते. षडरात्र काळ हा साधना, मंत्रजप आणि प्रार्थनेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. खंडोबाचे जय मल्हार हे नाव घेण्यासाठी घराण्यातील हे नाव घेतल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. या दिवसात फक्त एक साधा उपाय करा. पहाटे खंडोबाला हळदीचा टिळा लावा आणि मल्हारी मार्तंड हे नाव मनोभावे जपा. तुमच्या मनातील चिंता शांत होतील आणि आयुष्यात नवी ऊर्जा निर्माण होईल. या उत्सवाची सुरुवात आणि कालावधी म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला पहिला दिवस आणि मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे सहावा दिवस. समाप्ती मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी, ज्याला चंपाषष्ठी असे म्हणतात, या दिवशी समाप्ती होते. उत्सवाचे महत्त्व म्हणजे मणिमल्लाचा वध होतो. चंपाषष्ठीला खंडोबाने मणी आणि मल्ला नावाच्या राक्षसांचा वध करून प्रकट झाल्याची आख्यायिका आहे. देव दीपावली हा काळ देव दिवाळीचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. तसंच घटस्थापना, नवरात्राप्रमाणेच या षडरात्रीमध्ये घटस्थापना म्हणजेच घट बसवले जाते आणि खंडोबाचा टाक ठेवला जातो आणि कुटुंबाचे प्रमुख या सहा दिवस उपवास करतात आणि मल्हारी सप्तशतीचे पारायणे करतात. खंडोबाच्या टाकास अभिषेक केला जातो आणि नंददीप अखंड ते तेवत ठेवला जातो.
षडरात्र घट स्थापना पूजन. या पूजनात घटस्थापना केली जाते आणि यातून हा उत्सव साजरा होतो. तळी भरणे व भंडारा. खंडोबाच्या उपासनेत तळी भरणे आणि भंडारा उधळणे या परंपरा खूप महत्त्वाच्या आहे. अखंड दिवा सेवा. देव्हाऱ्यातील नंदादीप सहा दिवस अखंड तेवत ठेवला जातो. तुमच्याकडे मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्या सेवा, पूजापाठ केले जातात हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा, कारण तुमचे अनुभवच मला प्रेरणा देतात. मार्गशीर्ष महिन्याच्या या शुभ काळात धूपकपाचा सुगंध, श्रीयंत्राची शक्ती आणि तुमची भक्ती हे तिन्ही मिळून तुमच्या जीवनात शांतता आणि समृद्धी अनुभवायची असेल तर तुम्ही हर्ष नॅचरलचा धूपकप नक्की वापरून बघा, कारण प्रत्येक सुगंधात आहे भक्तीचा स्पर्श. तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा किंवा इंस्टाग्राम पेजला डी एम करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार.